नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जबरदस्त मराठी शायरी. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची, भवानी मातेची व माता जिजाऊंची. कलम नव्हते कायदा नव्हता तरीही सुखी होती प्रजा, कलम नव्हते कायदा नव्हता तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, शिवनेरीवर प्रकटला. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. स्वराज्याचे बांधून तोरण शत्रूंना आणले शरण, शत्रूंना आणले शरण, देशाला आहे त्यांचा अभिमान, छत्रपती शिवबाचे गाऊ गुणगान, छत्रपती शिवबांचे गाऊ गुणगान. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार. छाती होती पोलाद ज्यांची, डोळ्यात ज्यांच्या अंगार, डोळ्यात ज्यांच्या अंगार, त्या माझ्या शिवबांचा आज गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार. अतुल्य शौर्याची गाथा, त्यांच्या चरणी झुकतो माथा, त्यांच्या अतुल्य शौर्याची गाथा, त्यांच्या चरणी झुकतो माथा. जय भवानी जय राजे शिवाजी, जय जिजाऊ जय महाराष्ट्र. जय भवानी जय राजे शिवाजी, जय जिजाऊ जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन चारोळ्यांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.